तयार करतात. या ठिकाणी ताज्या फ्रेश शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे. शेवग्याच्या शेंगा घेताना त्यामधील जे बी आहे ते खूप निब्बर नसावं, त्याचबरोबर त्याची जी वरील साल आहे ती कटरच्या साहाय्याने मी काढून टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये टाकायचं पाणी. आता साधारणतः एक ग्लास होईल एवढं मी हे सूप बनवत आहे. त्यासाठीचं सांगितलेलं सर्व साहित्य प्रमाण आहे. यामध्ये टाकायचा कांदा, अद्रक, कोथिंबिरीचे जे देठ असतात, काड्या असतात त्या, हिरवी मिरची, त्यानंतर थोडेसे खडे मसाले टाकूया. त्यानंतर यामध्ये टाकायचं मीठ. आता या ठिकाणी तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरची एक हिरव्या मिरचीऐवजी अर्धी हिरवी मिरची वापरली तरीही चालणार आहे. त्यानंतर अशा पद्धतीने झाकण ठेवून आपण हे पंधरा मिनिटांसाठी छान असं हे सूप शिजवून घेणार आहोत. छान अशा शेंगा शिजलेल्या आहेत, त्यामधील जे खडे मसाले आहेत ते काढून घ्यायचे. त्याचबरोबर तुम्ही जर लहान मुलांसाठीही जर सूप बनवत असाल तर हिरवी मिरची देखील काढून घेतली तरीही चालणार आहे, जेणेकरून सूप चवीला छान होईल परंतु तिखट होणार नाही, जेणेकरून मुले देखील छान असे पितील. आणि तुमच्या मुलांचं जर आरोग्य सांभाळायचं असेल तर हे सूप हिवाळ्यामध्ये आठवड्यातून एकदा नक्कीच बनवा. या ठिकाणी कोथिंबीर टाकलेली आहे, ताजा फ्रेश पुदिना टाकलेला आहे, थोडंसं पाणी टाकून हे मिक्सरला आपण छान असं दळून घेतलेलं आहे. जेवढं जास्त बारीक दळून घेता येईल तेवढं जास्त दळून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपण जाळी असलेली एखादी चाळणी वगैरे घ्या, त्यावर हे टाकायचं आणि त्यानंतर यामधील जो सर्व रस आहे, ज्यूस आहे तो सर्व तुम्हाला काढून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. त्यामुळे या ठिकाणी त्यामधील जे सर्व आवश्यक पोषण तत्व आहे ती सर्व आपल्या सूपमध्ये येणार आहे आणि जो नको असलेला भाग आहे तो सर्व चाळणीमध्ये वरतीच राहणार आहे. आणि हो, कालच्या भागामध्ये आपण मेथीची जे पौष्टिक लाडूची रेसिपी पाहिली होती ना, तिला देखील सर्वांचा खूप छान प्रतिसाद मिळत आहे. अजिबातही कडू न होणारे मेथीचे लाडू आपण तयार केले आहेत. ती जर रेसिपी तुम्हाला हवी असेल तर या रेसिपीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तिची लिंक देणार आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला देखील तुम्हाला ती रेसिपी पाहायला मिळणार आहे. याशिवाय तुम्हाला जर यूट्यूबवर सर्च करायचे असेल तर मेथीचे लाडू रेसिपी मराठी Kavita's Kitchen असं देखील सर्च करा. हे पहा अशा पद्धतीने छान असं आपले हे सूप या ठिकाणी सर्व गाळून झालेलं आहे. रंग पाहिला ना किती छान आलेला आहे. अगोदर तर आपण मीठ वापरलेलंच होतं, आता फक्त चवीनुसार यामध्ये आपण काळं मीठ टाकलेलं आहे. थोडासा लिंबूचा रस पिळून टाकायचा. त्यानंतर या ठिकाणी जिऱ्याची पूड करून घेतली होती, भाजलेल्या जिऱ्याची पूड यामध्ये आपण टाकलेली आहे. तुम्ही हवं तर या ठिकाणी काळे मिरे पूड देखील तुम्हाला यामध्ये टाकायची असेल तरी देखील टाकू शकता. मी टाकलेली नाही कारण फक्त आयुष पियुषसाठी लहान मुलांसाठीचं हे सूप बनवत आहे, त्यामुळे खूप जास्त तिखट होऊ नये यासाठी काळी मिरे पूड मी या ठिकाणी स्किप केलेली आहे. त्यानंतर छान असं पाच मिनटं आपण हे शिजवून घेतल्यानंतर पाहिलं ना किती छान असं हे आपलं ड्रमस्टिक सूप, मोरिंगा सूप या ठिकाणी बनवून तयार झालं. खूप हेल्दी रेसिपी आहे, अगदी पौष्टिक रेसिपी आहे. हिवाळ्यामध्ये प्रत्येक आठवड्यामध्ये अशा पद्धतीने आपण एक सूपची रेसिपी, वेगवेगळ्या प्रकारचे सूप पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जर प्रत्येक आठवड्यामध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे हेल्दी व्हेजिटेबल सूपच्या रेसिपी शिकायच्या असतील ना तर या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे Kavita's Kitchen, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून घंटीच्या बटनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला घ्यायचा असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा. अगदी.